नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 22 एप्रिल 2024ला हरभऱ्याला जिल्हा निहाय दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6600 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 597 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 5750, जास्तीत जास्त दर 5805 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 1741 क्विंटल, कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5900 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 207 क्विंटल, कमीत कमी दर 5605, जास्तीत जास्त दर 5780 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 5250, जास्तीत जास्त दर 5750 आणि सर्वसाधारण दर 5625 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 1888 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6175 आणि सर्वसाधारण दर 5920 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 247 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5900 आणि सर्वसाधारण दर 5200 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 22 एप्रिल 2024ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर 5600, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 7951, जास्तीत जास्त दर 8423 आणि सर्वसाधारण दर 8150 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 6161, जास्तीत जास्त दर 6332 आणि सर्वसाधारण दर 6246 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 5750, जास्तीत जास्त दर 5805 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7900. उमरगा बाजार समिती जात गरडा, कमीत कमी दर 5525, जास्तीत जास्त दर 5651 आणि सर्वसाधारण दर 5525 रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6600 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 19 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 48,005 क्विंटल आणि आज दिनांक 22 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 12,021 क्विंटल, म्हणजे इथे 35,984 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 19 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,401 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8,150 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 2,251 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.